दादा, आपले प्रतिस्पर्धी धैर्यशील मोहिते पाटील उद्या भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि उमे म्हणजे आपले राष्ट्रवादीमध्ये आणि ते उमेदवार आहेत संभाव्य, तर काय आपल्याला आव्हान वाटतं?
अरे माईक खाली वटात चाललंय.
मला या मतदारसंघात कुणाचंही आव्हान नाही. मी मगाशीच सांगितलं की मी टीम मोदीजींचा सदस्य आहे. ही निवडणूक कुणाला पाडण्यासाठी, कुणाचा पराभव करण्यासाठी, कुणाची जिरवण्यासाठी नसून देशाला पाचव्या महा महासत्तेपासून तिसऱ्या महासत्तेकडे घेऊन जाण्याची आहे.
खाली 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 खाली.
ही ग्रामपंचायतीची निवडणूक नव्हे हे सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. ही लोकसभेची निवडणूक आहे. ज्यांना लोकसभेमध्ये जाऊन आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवावे लागतात आणि आपल्या देशाची उंची वाढवावी लागते, अशासाठी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये ज्यांच्या नेतृत्वाखाली विरोधी पक्ष लढतो आहे ते विरोधी पक्षाचे मुख्य नेते राहुल गांधी सुद्धा मागच्या मोदीजींच्या लाटेमध्ये पराभूत झाले होते आणि दोनशे बहात्तर लोकसभा सदस्यांची गरज असते पंतप्रधान बनण्याकरता, पण मुख्य निवडणुकीच्या पक्षाला दोनशे बहात्तर सदस्य सुद्धा मिळालेले नाही आहे. एकशे पन्नासपेक्षा कमी ठिकाणी निवडणूक लढवताना ते देशामध्ये त्यांचं सरकार येऊ शकत नाही आणि मागील दहा वर्षामध्ये ते विरोधी पक्ष नेते सुद्धा होऊ शकले नाही संख्याबळाच्या अभावामुळं. यावेळेस सुद्धा कुठ महा या देशाला विरोधी पक्ष नेता मिळणार नाही. त्यामुळे या निवडणुकीत माझ्या माझ्यासमोर ना त्यांच्या देशातल्या पक्षाचं आव्हान आहे ना मला लोकसभेमध्ये उभं राहणाऱ्या कुणाचं आव्हान आहे.
काल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय? मोहिते मोहिते पाटलांच्या प्रवेशाकडे कसं बघताय?
काल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
त्याचं उत्तर दिलं.
माझ्या शुभेच्छा त्यांना.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काल आपण भेट घेतली.
रामराजाची नाराजी.
युतीचा महायुतीचा धर्म कोण पाळत नाही अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. मात्र आज पुन्हा एकदा रामराजे यांचे बंधू अकलूजमध्ये आले होते आणि त्यांना तुतारी वाजवणार असं खुलेआम सांगितलेलं आहे. कशा पद्धतीने याकडे बघताय तुम्ही? महायुती फक्त भाजपनंच पाळायची का? राष्ट्रवादीनं याकडे अशा पद्धतीचं काय सुरू आहे?
आता माझ्या पुढं फार मोठे मोठे विषय आहेत.
वर घ्या, वर घ्या, आवाज येणार, वर घ्या सर, वर घ्या.
असे छोट्या छोट्या विषयावर मला खरंच प्रश्न विचारण्याची माझी पत्रकारांना विनंती, कुणाला काय वाजवायचं त्यांनी वाजवावं.
वर घ्या आवाज.
दुसरी गोष्ट, उत्तमराव जानकर तुमच्या जवळचे मित्र होते, त्यांनी आता वेगळी भूमिका घ्यायची का नाही
त्यांनी त्यांनी
नाही घेतली नाही,
चर्चा सुरू आहे.
चर्चा चालू आहे.
चर्चा चालू आहे आणि जर तरच्या भूमिकेला उत्तर देणं योग्य नसते.
हा, येतील
राजकारणामध्ये शेवटचा क्षण हा कुणाची विकेट काढायची आणि कुणाची सेव्ह करायची हा ठरवलेला असतो, त्यामुळे ज्या त्यावेळेस बघू.
मित्र मित्र सोबत येतील, मित्र सोबत येतील.
येतील जानकर येतील.
माझ्या मला मी मगाशी आपण जर बघितलं असेल तर मी सांगितलं माझे मित्र वाढलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी माझे विरोधक म्हणून काम केलं ते सुद्धा माझ्या बरोबर आता माझं सहकार्य करताना दिसत आहे. येणाऱ्या याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आता हा तिसरा मेळावा मी घेतलेला आहे. त्यामुळे याच्यावरून लक्षात ठेवा, माझा एक मेळावा होत होता दोन हजार एकोणीसला, आता ठिकाणी तीन तीन मेळावे माझे झालेले आहेत.
टाकलो ना मागे सरका जरा.
त्यामुळे मित्रपक्षांची ताकद वाढलेली आहे.
एक लाखाचं लीड गेल्या वेळेस माळशिरस तालुक्याने
रघुनाथ निंबाळकर रघुनाथ निंबाळकर यांनी आता रघुनाथ निंबाळकर आले होते, त्यांनी म्हटले की आम्हाला नेता उमेदवार दिला असता तर आम्ही ते बीजेपीचं काम केलं असतं, आम्ही गुंडांचं काम करणार नाही. काय त्यांना म्हणायचं?
नावं घेतले काही त्यांनी, मोठ्या नेत्यांची नावं घेतले आणि सांगितलं.
आता या विषयावर मी काय बोलू इच्छित नाही.
माळशिरस तालुक्याने गेल्या वर्षी एक लाख ते तेरा हजार लीड दिलं तुम्हाला, यंदा किती लीड मिळालं असतं त्यांना स्थानिक उमेदवार असतात तर?
मला सर्व ठिकाणावरून लीड वाढलेलं दिसेल आणि यावेळेस मागच्या लीडपेक्षाही दुप्पट तिप्पट लीड सर्व मतदारसंघातून मिळालेलं दिसेल.
मग
उद्या शरद पवार, सुशीलकुमार शिंदे अकलूजमध्ये आहेत, धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रवेश आहे.
सुशीलकुमार शिंदे आणि विजयदादांचं परंतु
काय या सगळ्याचा परिणाम होईल का? पवार साहेबांची जी पहिली ताकद होती ती आता राहिली आहे का? त्याचा काही इम्पॅक्ट वाटतो?
इनफॅक्ट
मी मगाशीच सांगितलं की जे ज्यांचे कधी सत्तर आमदार होते ते आता दहा आमदारावर आलेले आहेत.
नको नको नको.
ज्या जे कधी देशावर राज्य करणारा पक्ष होता तो चारशेवरून आता चाळीसवर आलेला आहे. ज्यांचे ऑलरेडी ह्या सगळ्या डुबणारी जहाजं आहेत यांच्याविषयी चर्चा करणे म्हणजे वेळ वाया घालवणे असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे विरोधकाचं आव्हान वाटत नाही तुम्हाला?
बिलकुल आव्हान वाटत नाही. या ठिकाणी कुठलाही स्ट्रॉंग उमेदवार आणि कुठलाही स्ट्रॉंग पक्ष समोर आहे असं मला वाटत नाही.
रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्येच राहणार आहेत असं सांगितलं जात आहे.
राहणार
त्यांना प्रचारात आणण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात का?
आणि पुन्हा त्यांच्यावर अद्याप
नाही, हा माझ्या लेवलचा विषय नाही.
अद्याप ते तुमच्या बरोबर नाही एवढे तुम्ही आता फिरताय, एवढे
तुम्ही
आपल्या मतदारसंघातलेच आमदार आहेत.
दौरे फिरताय, मतदारसंघातले तेवढे फिरताय आणि तुमचं आपल्याबरोबर आता उमेदवारी झाल्यापासून ते तुमच्या बरोबर नाही.
कोण?
रणजितसिंह निंबाळकर, तुम्ही
ब मोहिते पाटील
आपले मोहिते
मोहिते पाटील समोरच आहे.
निंबाळकर समोरच आहे.
दोन रणजित त्यामध्ये असं होतं.
दोन रणजित असले
रणजितसिंह मोहिते पाटील
आमचा सगळा गोल
बघा,
आला आला आला.
प्रचार करणार.
येतील.
ऐका ना, याच्यामध्ये कुणाला माझ्याबरोबर घ्यायचं, कुणाही युती धर्म पाळायचा, कुणी महायुतीचा धर्म आणि कुणी पक्षाचा धर्म पाळायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न.
खासदार साहेब, तुम्ही म्हणताय की उमेदवाराचं आव्हान वाटत नाही, विरोधकांचं आव्हान वाटत नाही, मात्र कल्याणराव काळे यांनी विठ्ठल परिवाराचा मेळावा घेतला होता, त्यात त्यांनी स्वतः म्हटलं होतं की उमेदवारांना हवेत राहून चालणार नाही, परिस्थिती अवघड आहे.
राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेले जगतापचं नाव काय?
म्हणजे कुठं तर दोन गोष्टी अशा दिसतात या.
ग्राउंडवर
परस्पर विरोधी आहेत.
नाही, उमे उमेदवारांनी त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
निगेटिव्हिटी आहे.
उमेदवारांनी फिरलं पाहिजे, लोकांच्यात मिक्स झालं पाहिजे, ते मी करतो.
माढ्यातून राष्ट्रवादीकडून इच्छुक असलेले अभयसिंह जगताप नाराज आहेत, अपक्ष उमेदवारी अर्ज भरतायत. काय पक्षात?
त्यांनाही माझ्या शुभेच्छा.